श्री स्वामी समर्थ. chaturmasat यापैकी एक नियम पाळा. 4 महिने रोज तुळशीला पुढे हळदीने स्वस्तिक काढावं. 4 महिने रोज पिंडीवर दुधाने अभिषेक करावा. 4 महिने रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस व्हावी. chaturmasat प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एक सवाष्ण स्त्रीची ओटी भरावी. 4 महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्याला अर्घ्य द्यावे. 4 महिने शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावावा. 4 महिने मुख्य दरवाजात चिटकवलेली लक्ष्मीची पावले असली तरी रोज रांगोळीने पावले काढून हळदी कुंकू व्हावे. दिवे लावणीच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध, साखर, चहा द्यावा. 4 महिने प्रत्येक बुधवारी एक गरीब विद्यार्थ्यांना वही पेन द्या. 4 महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद द्यावा. एखाद्या गरीब मजुराला वस्तू दान करावे. 4 महिने कांदा लसूण खाऊ नये. 4 महिने गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करावा. 4 महिने पुरुषसूक्त रोज एक वेळा म्हणावे. 4 महिने एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करावा. 4 महिने रोज एक वेळ विष्णू सहस्रनाम पठण करावे. 4 महिने रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. 4 महिने जमिनीवर झोपावे. 4 महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. 4 महिने रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन प्रदक्षिणा घालाव्यात. 4 महिने रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मांसाहार करू नये. 4 महिने रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा. 4 महिने रोज शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र वाहावे. 4 महिने आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थांचा त्याग करावा. उदाहरणार्थ चहा, कॉफी किंवा इतर पदार्थ. 4 महिने रोज गाईला घास द्यावा. रोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. 4 महिने प्रत्येक गुरुवारी स्वामीचरित्र सारामृत पठण करावे. 4 महिने प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा श्रीसूक्त पठण करावे. 4 महिने रोज कुलदैवतेची आरती करावी. चतुर्मासातील साधना ही जीवनाच्या पूर्ण विकासासाठी आहे. फक्त 4 महिने चांगले वागावे, बाकीचे महिने कसेही वागावे असा याचा अर्थ नाही. या विश्वाला चालवणारा जो ईश्वर आहे त्याचा प्रत्यक्ष स्वरूपात अनुभव घ्यायचा असेल तर या साध्या सोप्या नियमांचे पालन करून मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला आणि शरीराला शिस्त लागावी म्हणून प्रार्थना करावी. माहिती आवडल्यास माहिती इतरांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.